बारा ऑक्टोबरच्या दसऱ्या मेळाव्यासाठी काही आपल्या सूचना आहेत अत्यंत हो महत्वाच्या का आहेत काय गोष्टी करायच्यात आणि काय गोष्टी करायच्या नाहीत लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर सर्व व्यक्तींपैकी गेला पाहिजे असं शेअर करा तर आपल्याला काय गोष्टी करायच्यात आपण बघितलं भावांनो चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस मराठ्यांची दीड कोटीची मराठ्यांची आंतरवालीमध्ये सभा झाली भळ उन्हामध्ये आणि काळ्या रानात दीड कोटी मराठा आला होता आता बारा ऑक्टोबर मध्ये एका वर्षाला फक्त दोन दिवस कमी माड रानात आंतरवालीला काळ्या रानात आणि नारायणगडावर माड राहणार दीड कोटीच्याही पेक्षा जास्त समाज येण्याची शक्यता आहे मराठेच इतिहास घडवतात आणि मराठेच रेकॉर्ड मोडतात तर येणाऱ्या काळामध्ये आता बारा ऑक्टोबरचा रेकॉर्ड नक्की मोडला जाणार आहे दीड कोटीच्याही पुढे समाज बांधव नारायणगडावर आपल्याला दिसणार आहे त्यासाठी आपल्याला काय गोष्टी करायच्यात आणि काय गोष्टी करायच्या नाहीत सर्वांनी काळजीपूर्वक ऐकायचे काय गोष्टी करायच्यात आपण बघितलं आंतरवली येते आपण चौदा ऑक्टोबरला गेला असताना जातानी खूप व्यवस्था होती पण येताना काही वेळेस अडचण निर्माण झाल्या काही समाज बांधवाला पाणी भेटलं नाही काहींना जेवायला भेटलं नाही त्याचं नियोजन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू आहे बारा ऑक्टोंबरच्या सभेसाठी परंतु आपण आपल्या हातचा राखून ठेवायचा आहे काय करायचं माहिती आहे का आपण आपलं जे वाहन घेऊन जाणार आहेत मोटरसायकल असेल फोर व्हीलर गाडी असेल टेम्पो असेल पिकअप असेल ट्रॅक्टर असेल याच्यामध्ये आपण घरून निघत असताना त्याच्यामध्ये मेवा टाकायचा आहे सुका मेवा म्हणजे काय माहिती का चिवड्याचे पुढे पार्ले क्रॅकजॅक चिप्स अनेक गोष्टी दुकानामध्ये भेटतात त्या मुरमुरे मुरमुऱ्याचे चिवडे असे अनेक गोष्टी आपल्या त्या पिकअपमध्ये मध्ये टेम्पो मध्ये टाकून ठेवायचे पाण्याचेही दोन तीन बॉक्स टाकून ठेवायचे काय करायचे माहिती का यांनी काय होणार आहे लक्षात घ्या आपल्याला जाताने खूप आहे खायला खूप पाणी भेटणार आहे परंतु येतानी काय होतंय सभा संपल्याच्या नंतर जसा मेळावा संपल्याच्या नंतर सर्व समाज बांधव एकाट्या निघतात दीड दोन कोटी समाज बांधव एकाट्या निघल्याच्या नंतर जे स्टॉल लावलेले असतात त्या ला स्टॉलवर जागा राहत नाही नंबर लागत नाही किंवा त्या ठिकाणचं जे साहित्य असतं ते संपलं जात आहे मग आपल्याची आपल्या जीवाची हो हरपळ होपळ होते ताण लागते भूक लागते मग आपण ज्या वेळेस गड सोडतो ज्या वेळेला भरपूर आहे परंतु ज्या वेळेस आपण गाडीकडे येतो गाडीमध्ये आल्याच्या नंतर गाडीमध्ये आपले पाण्याचे बॉक्स आणि सुका जो आहे का ते आपली ताण आणि भूक भागेल निस्ती आपलीच नाही बरं का ही गोष्ट लक्षात ठेवा निस्ती आपलीच भागवायची नाही सुकामेवा आपल्या सोबत आप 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 नेत असताना न्यायचा आहे आपण जर पाच पंचवीस जण असतो तर शंभर एक माणसांचा सुका मेवा न्यायचा आहे दोन चार बॉक्स चिवड्याचे दोन चार बॉक्स बिस्किटाचे चार पाच बॉक्स पाण्याचे बॉटलचे चिप्स पुढे मुरमुरे कायनू बायनू चट चट असं एक पाच पन्नास शंभर माणसं तुमच्या त्या वानामध्ये तुमच्या जे साहित्य आणले त्याच्यामध्ये जेवले पाहिजेत किंवा त्यांची ताण आणि भूक भागली पाहिजे अशा पद्धतीने करायचे म्हणजे आपण निघल्याच्या नंतर जर आपल्याला ताण भूक लागली तर गाडीत आल्याच्या नंतर आपल्याला ताण भूक लागणार नाही आपल्याला माहिती आहे आपल्या गाडीमध्ये आपण साहित्य आणलेलं आहे आपल्याला कसलीही अडचण नाही दुसरी गोष्ट ऊन खूप पाडणार आहे मी काय सांगवले काय गोष्टी करायच्यात हे सुकामेवा घ्यायचा हा अत्यंत महत्वाचा आहे पाणी घ्यायचं आहे दुसरी गोष्ट ऊन खूप आहे कानाला रुमाल घ्यायचा लहान मुलं असतील असतील माता मावल्याने स्टॉल घ्यायचे छत्री घ्यायची माता मावल्याने शक्यतो छत्री आणा कारण काय माहिती का उन्हाचे दिवस आहेत एखाद्या दिवस पाऊस येईल पावसापासूनही संरक्षण होईल उन्हापासूनही संरक्षण होईल आणि तिसरी गोष्ट प्रत्येकाने स्वयंसेवक व्हायचे हो जवळजवळ एक लाख स्वयंसेवक हो आहेत भावनो परंतु एक लाख स्वयंसेवक कमी पडतील प्रत्येकाने स्वयंसेवक व्हायचे प्रत्येकाने जिम्मेदारी आपल्या खांद्यावर घ्यायची आहे माता मावल्याला जागा करून द्यायची माता मावल्याला रस्ता करून द्यायचा आहे माता मावलेल्या एका ठिकाणी बसायला जागा नसेल तर आपण उठायचंय दुसरीकडे जायचंय आणि त्या माता मावलेला त्या ठिकाणी बसायला जागा करून द्यायची ही जिम्मेदारी आपण घ्या नाहीतर म्हणून ते स्वयंसेवक तिकडे तो इकडे आहे मी काय करू काही नाही तू तुझं काम कर ज्या ठिकाणी अडचण निर्माणे त्या ठिकाणी मदतीला धावून जाय आलं लक्षात ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी मदतीला धावून जायचंय आता याच्यामध्ये काही भामटे चोरटेपे असतात याच्याकडे आपण लक्ष द्यायचे हे भामटे सोरटे जर दिसले पण काही लोक उग काहीतरी कालमेल करासाठी आलेले असतात ते कालमेल करासाठी आले काल करा खणकिंदीशी त्यांच्या कानाखाली वाजवा माग पुढं बघू नका गालबोट लागता कामा नये दसरा मेळाव्याला कसलंही प्रकारचं गालबोट लागता कामा नाही जर कोणी या ठिकाणी गैरवर्तणूक करत असेल खणकिंदीशी कानाखाली वाजायची सलमानाज निक बाहेर या ठिकाणी तुझं काही काम नाही तर आता काय गोष्टी करायच्या नाहीत तर भावनो आपण येत असताना शांततेमध्ये यायचं घरी जाता असताना सुद्धा शांततेत जायचंय कसल्याही प्रकारची कोणाच्या विरोधात वाईट घोषणा आपल्याला द्यायची नाही आनंद आहे आनंद आपल्याला साजरा करायचा आहे आपल्या जो दुष्ट रावण आहे तो आपल्याला जाळायचा आहे आणि राम राज्य आहे त्या रामाच्या राज्यामध्ये स्वप्नेही न देखे दुःखी डोळा स्वप्नात सुद्धा लोक दुःख बघत नव्हते ते राज्य आपल्याला आणायचंय येणाऱ्या काळामध्ये ते आणणार आहेत त्यामुळे कसल्याही प्रकारच्या वाईट घोषणा आपल्याला द्यायच्या नाहीत शांतते द्यायचे शांततेत जायचंय कोणाच्याही विरोधात बोलायचं नाही कोणालाही शिवी द्यायची नाही कोणालाही काही म्हणायचं नाही सर्वांना माऊली म्हणायचं रामराम घालायचा श्याम घालायचा कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कृत्य घडलं नाही पाहिजे नारायणगडाला डाग नाही लागला पाहिजे ही गोष्ट आपण सर्वांनी अवश्य पाळायचीच पाळायची म्हणजे पाळायचीच हा तर ह्या गोष्टी सर्व आपण लक्षात घ्यायच्या पूर्ण आपलं पूर्ण आपलं जे साहित्य आहे का एक गोष्ट लक्षात आपण शेतात जात असताना कसं जातो शेतात कामाला जायचंय पाण्याची कॅन असते डब्बा असतोय रुमाल असतोय सगळं साहित्य असतंय का नाही त्या प्रकारे आपले कॅन पाण्याची कॅन डब्बा फिब्बा चट आपल्या शेत रुमाला जसं भेटेल तसं घालायचं निघायचं अजिबात तुम्ही कोणते कपडे घातलेत किती टाईट घातले तुमचा चष्मा किती चाल तुमचा हेडफोन किती चाल तुमचा बूट किती चाल तुमची चप्पल कितीचे तिथं कोणीही बघणार नाही फक्त तिथं गरजवंत मराठा आपल्याला पाहिजे तिथं स्प्रेचा नाही फ्रेचा नाही कशाचा नाही मराठ्यांचा तिथं जनसागर येणारे ओसळणारे त्याचे साक्षीदार आपल्याला व्हायचे आणि ते साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकाने यायचं आहे झाडून पुसून यायचं आहे सरसगट यायचं आहे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय